नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण एक या सुंदरसे एक भजन. काय सांगू विठ्ठला नवलच काही, काय सांगू विठ्ठला नवलच काही, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. दिंड्या पताकांचा गजर मुखी तुझे नाव, दिंड्या पताकांचा गजर मुखी तुझे नाव, टाळ मृदंगाचा आवाज होतो रे जगभर, टाळ मृदंगाचा आवाज होतो रे जगभर. तुझ्या या नादाने रंगले रे फार, तुझ्या या नादाने रंगले रे फार, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. काय सांगू विठ्ठला नवलच काही, काय सांगू विठ्ठला नवलच काही, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. तुझ्या यात्रेला देवा भक्त येती पायी, तुझ्या यात्रेला देवा भक्त येती पायी, ओढ लागली या मना दर्शनाची घाई, ओढ लागली या मना दर्शनाची घाई. पालखी सोहळ्यात नाचत येई, पालखी सोहळ्यात नाचत येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. काय सांगू विठ्ठला नवलच काही, काय सांगू विठ्ठला नवलच काही, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. चंद्रभागेच्या पाण्याने आंघोळ करुनी, चंद्रभागेच्या पाण्याने आंघोळ करुनी, भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊनी, भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊनी. आषाढी एकादशीला चरणावर ठेवी, आषाढी एकादशीला चरणावर ठेवी, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई, तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. काय सांगू विठ्ठला नवलच काही, काय सांगू विठ्ठला नवलच काही. तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई. तुझ्या भेटीसाठी देवा वारकरी येई.